नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं देवयानी ऑनलाईन सर्व्हिसेसमध्ये. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत होणाऱ्या eKYCमध्ये आली नवीन अपडेट. तर मित्रांनो, अपडेट अशी आहे की पुन्हा 8 दिवस लागणार आहे तुमची eKYC व्हायला. तुम्ही कितीही प्रयत्न करत असाल तरी पण तुमची eKYC होणार नाही. तर मित्रांनो, याच्यासाठी आम्ही कस्टमर केअरला फोन करून विचारला तर त्यांनी आम्हाला सांगितलं की जे eKYC आहे ती व्हायला 8 दिवस लागणार आहे आणि आम्ही त्यांचा ऑडिओ रेकॉर्डिंग पण केली आहे, ते पण तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. तर त्यांनी म्हणत होते की तुमची जी होणारी eKYC आहे ती व्हायला 8 दिवस लागणार आहे, कारण की जी वेबसाईट आहे लाडकी बहीण योजनेची त्याच्यामध्ये जे वडिलांचे नाव टाका वगैरे येतात ऑप्शन, ते ऑप्शन सध्या अवेलेबल नाही आहे. त्याच्यामुळे तर त्यांनी सांगितलं की त्याच्यावर काम चालू आहे, ते काम व्हायला कमीत कमी 8 दिवस तरी लागतात. ते काम झाल्यानंतर तुम्ही सुरळीतपणे eKYC करू शकता असं त्यांचा म्हणणं आहे. तर मित्रांनो, तुम्ही घाबरून जाऊ नका किंवा काळजी करू नका, लवकरच 8 दिवसामध्ये ती eKYC सुरू होणार आहे. जशी eKYC सुरू होईल तसा पण आम्ही तुम्हाला व्हिडिओद्वारे कळवूच. तर मित्रांनो, तुम्ही आधी ही रेकॉर्डिंग ऐकून घ्या.
हॅलो.
हॅलो.
मॅडम, लाडकी बहीणची KYC करताना एरर येत आहे मॅडम.
अच्छा, सर 8-10 दिवसांनी एकदा कॉल करा. त्याच्यावर अपडेशन चालू आहे सध्या वेबसाईटवर.
किती दिवस थांबावं लागेल?
8 ते 10 दिवस.
8 दिवस?
हो.
ठीक आहे.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये स्पष्ट सांगितलं आहे की लाडकी बहीणची eKYC करायला कमीत कमी 8 दिवस तरी थांबावं लागेल तुम्हाला. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्ही ऑन करून ठेवा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.